हरे कृष्णा. आता आपण आहोत मंगळवेढा धामामध्ये आणि मंगळवेढ्यामध्ये मंगळवेढ्यातून आपण चाललो आहोत राधा पंढरीनाथला. हे पाहू शकता मंगळवेढा स्थानक आहे. हे आपले अध्यक्ष, हे बघा सगळे एस टीची वाट बघत बसले आहेत हे सगळे. अजून काय एस टी आली नाही, त्यामुळे आम्ही इथंच थांबलो आहोत.
टाकत नाही त्याशिवाय.
अशा पद्धतीने सर्व आषाढी एकादशीसाठी सर्वजण चाललेले आहेत.
चला चला लवकर चला लवकर.
गडबड चालू आहे, ग- गच्च गच्च भरलेली आहे.
आता आम्ही मंगळवेढ्यातून गोपाळपूर पर्यंत एस टीचा प्रवास आहे. तिथून पुढे आपण जाणार आहोत डायरेक्ट
ठीक आहे. अशा पद्धतीने सर्व महिला मंडळ वरती चालले आहेत. आतमध्ये काही विद्यार्थी, भक्तगण.
तर अशा पद्धतीने बसमध्ये जागेची फार टंचाई असल्याने मी थोडंफार चालत आलो. नंतर आमच्या मित्राला गाडी घेऊन बोलवलं. आम्ही गाडीवरती निघालो आहोत बरोबर गोपाळपूरच्या पुढे. तिथं बरोबर एका ठिकाणी मित्राने आम्हाला सोडलं आणि तिथून त्यांनी माघारी प्रस्थान केलं. आणि अशा पद्धतीने मला इथून पुढे एकट्यालाच प्रवास करायचा होता. तर अशा पद्धतीने मी इथं उतरलो. त्यांना चांगला असा धन्यवाद दिला. त्यांच्याजवळ गाडी दिली, ते गेले माघारी. आम्ही निघालो पायी पायी प्रस्थान करत. चला तर मग हरे कृष्ण. आता आपण नदीच्या पलीकडे जाऊया. जाताना तुम्हाला दाखवूया कोणकोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने गर्दी झालेली आहे, भक्त कशा आहेत.
हरे कृष्णा सर्वांना. तर आम्ही मंगळवेढा iskcon टीम आज आम्ही आलो आहोत पंढरपूर iskcon इथे. तर इथे उद्या एकादशी आहे, देव देवशयनी एकादशी आहे. वर्षातील मोठ्या दोन एकादशी असतात, त्यापैकी एक एकादशी त्याला आपण आषाढी एकादशी असं म्हणून देखील ओळखतो. तर या एकादशी दिवशी आदल्या दिवशी आमचा सुंदर असा नाटिकेचा कार्यक्रम आहे, पंढरपूरची सीताराणी अशा पद्धतीने आमच्या नाटिकेचं नाव आहे. तर हा आहे आमच्या नाटकाच्या अगोदरचा लुक. आता तुम्हाला हळूहळू कॅरेक्टर दाखवण्यात येतील, कोणाचा कसा लुक आहे आणि कोणाचे कसे पात्र आहे. तर इकडे कॅमेरा फिरवू शकता तुम्ही. यांचा हे घ्या, इधर तुम्ही तुम्ही सांगा तुमचं.
रामकृष्ण हरी.
नमस्कार, हरे कृष्णा. माझा वासुदेवाचं पात्र आहे पंढरीची सीताराणी या महानाट्यामध्ये. आषाढीच्या निमित्ताने हे महा- महानाट्य आम्ही सादर करणार आहोत. आज दशमी आहे, दशमी दिवशी आमचे महानाट्य आहे. गुरु महाराजांच्या उपस्थितीत त्यांच्या आशीर्वादाने आम्ही या नाटिकेला सुरुवात करणार आहोत. तर सुंदर नाटिका आम्हाला होण्यासाठी तुम्ही आशीर्वाद द्यावं. धन्यवाद.
हरे कृष्ण. मी गणेश गवळी. या नाटिकेमध्ये मी गुरु महाराजांच्या तरुण वया- वयातील रघुनाथ यांची भूमिका करत आहे. धन्यवाद.
हरे कृष्णा. मी सौरभ फडके. या नाटिकामध्ये मी वारकरी आहे.
धन्यवाद.
हरे कृष्णा. मी रणजित. मी या नाटिकेमध्ये धोंडरामचं भूमिका करत आहे. हरे कृष्णा. मी संग्राम कस्तुरे. या नाटकामध्ये धोंडीरामचा मित्र म्हणून काम काय?
माझं नाव ओम पांढरे. मी निवृत्तीचा रोल करत आहे.
हरे कृष्णा.
निवृत्ती म्हणजे महाराजांचा मित्र.
मी श्रेयस आवगे. मी मी सीतामाता यांचा मुलगा संभाजी ही नाटिकेमध्ये भूमिका पार पडतो.
हरे कृष्ण. मी उमेश मेटकरी. या भूमिकेमध्ये मी एक वाट सुरू या पात्रात काम करत आहे.
कुमार बाळकृष्ण यल्लाटीकर आणि वारकरी भूमिका आहे.
तर हरे कृष्णा. अशा पद्धतीने या पात्रिकेमध्ये आमचा रोल आहे, वॉचमॅनची भूमिका आहे. आता तुम्हाला सर्वांचे इंटरव्ह्यू काय भेटणार नाही, फक्त तुम्हाला त्यांचे चेहरे दिसतील. माताजी लोक आहेत, काय काय प्रभूजी लोक राहिलेत. सर्वांचं तुम्हाला मस्तपैकी नुसतं कोणतं कॅरेक्टर केलं आहे त्याचं एक रूपरेषा बघायला मिळेल. धन्यवाद. सगळ्यांनी म्हणा हरे कृष्णा.
नो. अशा पद्धतीने वेगवेगळे पात्र नाटिकेमधले चाललेले आहेत. हरे कृष्णा. खतरनाक. हरे कृष्णा. संपले का? तर अशा पद्धतीने हा स्टेज सजलेला आहे. आतमध्ये आपण एंट्री करत आहोत.
हरे कृष्णा. माझं नाव कालिंदी विकास खराडे. मी या नाटकामध्ये सोनाबाईचा रोल निभावला आहे. हरे कृष्णा. माझं नाव राधा. मी या नाटिकेमध्ये नृत्यात सहभाग घेतला आहे. हरे कृष्णा. माझे नाव श्रेया. मी या नाटिकेमध्ये नृत्यात सहभाग घेतला आहे.
अशा पद्धतीने सर्वांनी कशा ना कशामध्ये सहभागी घेतलेला आहे. सर्व टीम इथे सजलेली आहे. तुम्ही बघू शकता त्यांच्या नाटिकेमध्ये. हरे कृष्ण. इथं ही माझी वॉचमॅनची काठी आहे. यांनी रोल देण्याचा. इथं वेगवेगळे कॅरेक्टर आहेत. प्रत्येकाचा आपण इंटरव्ह्यू घेऊ शकत नाही. आणि आता अशा पद्धतीने नाटक भरलेलं आहे. आता स्टेजवरती एंट्री होणार आहे. हे आमचे डॉक्टर साहेब, इकडे कांबळे प्रभू, इकडे विठ्ठल भक्त प्रभूजी आणि या इकडे राहुल प्रभू. अशा पद्धतीने सर हरे कृष्ण. तर धन्यवाद. पद्धतीने हे स्टेजच्या पाठीमागे बैलगाडी चालत आहे. अशा पद्धतीचं कष्ट. इथं स्टेजची सेटिंग चालू आहे. अशा पद्धतीने ती होती स्टेजची पलीकडची साईड. ही आहे स्टेजची दुसरी साईड. इथं वेगवेगळे माताजी प्रभूजी लोक सगळे आहेत. तुम्हाला एका मिनिटामध्ये दाखवण्यात येतील सगळे. हरी बोल. इथं नृत्य चालू आहे. तर आता लगेच आपण स्टेजवरती मार्ग करणार.
तर अशा पद्धतीने महाप्रसादाचे नियोजन चालू आहे. नाटिका संपल्यानंतर सर्वजण महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत. तुम्ही बघू शकता सर्व आपले भक्तगण नाटिकामध्ये टीम. जय हो जय हो. सर्व भक्त बसलेले आहेत आता.
अशा पद्धतीने उत्कृष्ट असा कार्यक्रम पार पडलेला आहे.
जय हो कांबळे प्रभू, जय हो.
हरे कृष्णा. प्रसाद घ्या, हरे.
तर झालेला आहे प्रसाद घेऊन. आता यानंतर गुरु महाराजांचे त्यांच्या ज्या बहीण आहेत म्हणजेच सीता महाराणी, तिथे त्यांच्या समाधीजवळ पूजा अर्चनेसाठी त्यांचं आगमन झालेलं आहे. आता सर्वजण मिळून पूजा अर्चनेमध्ये सहभागी होऊया. तर बघू शकता मोठ्या पद्धतीने हरेकृष्ण महामंत्राचं उच्चारण चालू आहे. महाराजांनी पूजा अर्चना पार पाडलेली आहे. त्याच्यानंतर महाराज निघाले आहेत. आपण दर्शन घेऊ शकता त्यांचे. हरी बोल. तर अशा पद्धतीने आपण मार्गस्थ करत आहोत. आपल्या आपल्या घराकडे जाताना सुद्धा आपण भजन कीर्तन करत चाललेलो आहोत. बघू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने आपण आलो आहोत आता विष्णुपद घाटावरती आणि इथून आता आपण पलीकडे जाणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपली खूप सुंदररित्या काय म्हणतात त्याला, भजन कीर्तन नाटिका ऑल वन, त्या सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यात मोठी एकादशी उत्तमरित्या पार पडली. धन्यवाद. कमी पडलं पुढं जरा.
कर्म तेरे अधिकार है केवल, कर्म की जा तू कर्म की जा। फल की इच्छा त्याग के अर्जुन, पालन अपना धर्म की जा। इस स्थिति में क्या धर्म है तेरा, इस स्थिति में क्या धर्म है तेरा, ज्ञात तू इसका मर्म किए जा. तेरे लिए जो धर्म है निश्चित, निष्ठा से वो कर्म किए जा.